सिन्नर शहरातील गंगावेस परिसरातील नागरिकांना घरगुती किराणा माल अगदी वाजवी दरात एकाच छताखाली होलसेल व रिटेलमध्ये उपलब्ध व्हावा यासाठी बाळासाहेब हांडे यांनी आपल्या चिरंजीवासाठी व्ही मार्ट या किराणा मॉलची स्थापना केली असून जिल्ह्याचे खासदार हेमंत गोडसे यांच्या हस्ते विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर या मॉलचा भव्य उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी अनेक क्षेत्रातील मान्यवरांनी या ठिकाणी भेट देत हांडे कुटुंबियांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. दैनंदिन जीवन जगण्यासाठी आपल्या आयुष्यात जीवनावश्यक किराणा मालाची गरज ओळखून भाजपाचे तालुकाध्यक्ष तथा शेठ बनासारडा विद्यालयाचे प्राचार्य बाळासाहेब हांडे यांनी गंगावेस परिसरात राहणाऱ्या रहिवाशांची गरज ओळखून त्यांचा मुलगा विकास हांडे, शुभम हांडे यांच्यासाठी व्ही मार्ट नावाने एक किराणा मॉलची स्थापना केली असून त्याचा शुभारंभ दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर खासदार हेमंत गोडसे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून DP Awhad, कार्यकारी मंडळाचे उपाध्यक्ष MG Kulkarni, गटनेते हेमंत वाजे, वाचनालयाचे अध्यक्ष कृष्णाजी भगत, PL Deshpande, Rajendra Deshpande, भाजपाचे भाऊसाहेब शिंदे, जयंत आव्हाड, सुभाष करपे, सचिन गोळेसर, सविता कोटुरकर, मंगला झगडे, चंद्रकला सोनवणे, सुनीता काळोखे, उर्मिला लासूरकर, सुमन जोशी, विशाल क्षत्रिय, दर्शन भालेराव, अतुल गुजराती आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांचे स्वागत बाळासाहेब हांडेसह कुटुंबातील ज्ञानेश्वर हांडे, शिवाजी हांडे, दत्तात्रय हांडे, व्ही मार्ट किराणा मॉलचे संचालक विकास हांडे, शुभम हांडे, प्रतीक हांडे, हर्षल हांडे, अथर्व हांडे, पूजा हांडे आदींकडून करण्यात आले. तर कार्यक्रमास दीपाली चव्हाणके, साहेबराव साबळे, शिवाजी पेखळे, नवनाथ गडाख, राजेंद्र गडाख, संदीप भालेराव आदींसह भागातील रहिवासी वर्गाने भेट देत हांडे परिवारास शुभेच्छा दिल्या. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर आपण हे शहराच्या मध्यस्थानी लोकांच्या उपयोगाचं असं एक दुकान टाकले. इमारत अत्यंत भव्य आहेत आणि आजकाल ही काळाची गरज आहे. पूर्वी एक असा जमाना होता की हा व्यापार ठराविक लोकांनीच करावा, परंतु आता आपल्यासारखी मंडळी या ठिकाणी पुढे येऊन राहिली आणि समाजाची सेवा करून राहिली. आनंद आहे. मी आपल्याला शुभेच्छा देतो. परमेश्वर आपल्या या दुकानाची भरभराट करो आणि हे लवकरात लवकर मोठा मॉल तयार हो अशी मी अपेक्षा करतो आणि थांबतो आणि आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज या व्ही मार्ट चौ दसऱ्याच्या मुहूर्तावरती उद्घाटन झालेलं आहे आणि त्याच्यासाठी हांडे सरांनी जी काही मेहनत घेतलेली आहे आणि ह्या सिन्नरकरांसाठी एक आदर्श असा एक मॉल निर्माण करायचं काम केलेलं आहे, त्याच्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि एक हा मॉल प्रचंड प्रमाणात मोठा व्हावा आणि त्यांच्या या मॉलमध्ये मधून ज्या काही अपेक्षा असतील त्या सर्व पूर्ण व्हाव्यात ही शुभेच्छा व्यक्त करतो. आणि दसऱ्याच्या मुहूर्तावरती हा एक सिन्नरकरांना त्यांनी दिलेला उपहार असं म्हणायला हरकत नाही, असं एक नक्की मनापासून वाटतं. आणि हे जास्तीत जास्त हे भव्यता होईल त्याची अशी एक आशा व्यक्त करतो आणि ह्याच शुभेच्छा त्यांना देतो. धन्यवाद.
मार्ट सुपर मार्केट याचा आज या ठिकाणी आपल्या सिन्नर शहरामध्ये आज या ठिकाणी हांडे परिवाराच्या वतीने या ठिकाणी आज त्याचा शुभारंभ होतो आहे. निश्चितच मला वाटतं का सिन्नर शहरामध्ये अशा मार्केटची आवश्यकता आहे. आपल्या अतिशय छोट्याशा अशा शहरामध्ये जवळजवळ इतक्या मोठ्या संख्येने या ठिकाणी लोक राहतात आणि त्यांना सर्व जे काही घरगुती सुविधा लागतात, म्हणजे काही सोयी लागतात, तर मला असं वाटतं का एकाच ठिकाणी जर मिळाल्या तर निश्चितच चांगल्या कंपनीचा माल स्वस्त योग्य दरामध्ये आणि चांगला ब्रँडेड कंपनीचा माल मिळू शकतो. आणि म्हणून निश्चितच मी या ठिकाणी विकास आणि विकास हांडे आणि त्यांच्या सर्वच परिवाराला मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो की त्यांना या व्यवसायामध्ये यश मिळेल आणि चांगली भरभराटी त्यांची या ठिकाणी होईल. कारण आज विजयादशमी दसऱ्याचं औचित्य साधून त्यांनी या ठिकाणी त्याचं शुभारंभ केला आहे, तर निश्चितच त्यांना यश या ठिकाणी मिळेल. त्याचबरोबर आपले सर्वच मुलं जसा विकास झाला त्याचा आदर्श घेऊन इतरांनी देखील आपण या व्यवसायाकडे वळणं तितकंच गरजेचं आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांनाच या ठिकाणी आनंदही आहे की आपल्या युवक वर्ग आज व्यवसायाकडे वळतो. मी पुन्हा विकासला या व्यवसायासाठी मनापासून शुभेच्छा देतो आणि तो चांगला यशस्वी होईल आणि या व्यवसायामध्ये त्याची चांगली भरभराटी होईल अशी आई तुळजा भवानीचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आज विशेष आनंदाची गोष्ट का माझ्या मुलाचे व्ही मार्ट या दुकानाचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालेले. या उद्घाटनासाठी आमचे सन्माननीय DP Awhad साहेब, त्याचप्रमाणे आमच्या कार्यकारी मंडळाचे उपाध्यक्ष सन्माननीय कुलकर्णी साहेब, MG Kulkarni साहेब हे आवर्जून उपस्थित झाले. त्याचप्रमाणे सर्व नातेवाईक, आप्तेष्ट आणि माझा मित्रपरिवार, त्याचप्रमाणे शाळेतील विद्यार्थी हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाले. या सर्वांचं मी मनपूर्वक या ठिकाणी माझ्या वतीने आभार मानतो. धन्यवाद.